नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एका दिवसाआड चांगल्या प्रकारे पैसा देऊन जाणारे पीक म्हणजेच भेंडी. भेंडी महाराष्ट्रात या पिकाची लागवड प्रामुख्याने केली जाते, कारण व्यवहाराला उलाढाल म्हणून भेंडी शेतकऱ्यांसाठी एकमेव साधन बनलेलं आहे. भेंडी याची तोडणी एका दिवसाआड होते, त्यामुळे मार्केटला एका दिवसात गेल्यामुळे एका दिवसाच्या आड आपल्याला पैसे येतात. तर मित्रांनो, भेंडी पिकाची लागवड करत असताना आपण कोणत्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे आणि कोणत्या महिन्यात लागवड केली पाहिजे जेणेकरून आपल्याला मार्केटला चांगल्या प्रकारे भाव मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ समजून घेण्याआधी व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि अशाच रेकॉर्ड ब्रेक उत्पादनासाठी प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप नक्कीच डाउनलोड करा. तर मित्रांनो, आपल्याला भेंडी लागवड करत असताना पहिल्यांदा शेत हे चांगल्या प्रकारे तयार करून घ्यायचे आहे आणि आपल्याला बेड पद्धतीने म्हणजेच भेंडी लागवड करायची आहे. तर मित्रांनो, बघूया आपण कशा पद्धतीने आपण भेंडी या पिकाचं नियोजन करायला हवं. तर मित्रांनो, तुम्हाला जर चांगल्या प्रकारे भेंडीचे उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही अंतर आणि दिशा आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे ते म्हणजे अमृत पॅटर्न ॲपमध्ये नक्कीच फॉलो करा. तसेच मित्रांनो, बियाणं आपण कोणतं निवड करायला पाहिजे ते म्हणजेच राधिका, कायरा, संकरित. तर मित्रांनो, तुम्ही या तीन भेंडी व्हरायटी निवड करू शकता. या व्हरायटीला चांगल्या प्रकारे म्हणजेच ग्रीनरी असते, चकाकी असते आणि भेंडीला मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे डिमांड देखील असते आणि एक्सपोर्ट इम्पोर्टला देखील म्हणजे हा माल चांगल्या प्रकारे म्हणजेच याला मागणी असते आणि आपल्याला चांगल्या प्रकारे भाव देखील मिळतो. तर मित्रांनो, तुम्ही डिसेंबर एंडिंग आणि जानेवारी स्टार्टिंगला जर भेंडी पिकाची लागवड केली तर नक्कीच तुम्हाला मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचा नफा मिळू शकतो. तर मित्रांनो, भेंडी या व्हरायटीपासून तुम्ही 110 ते 120 तोडणी करू शकता. तसंच शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकावर म्हणजेच रोगाचे प्रमाण हे प्रामुख्याने खूप कमी प्रमाणात येते. तर मित्रांनो, भेंडी पिकावर जास्त मावा, कोकडा आणि अळी या 2 ते 3 प्रकारचे रोग असतात. तर आपण जर नियोजन चांगल्या प्रकारे जर ठेवलं तर हा रोग देखील म्हणजेच नावाला राहत नाही आणि भेंडी पिकाला खत देखील खूप कमी प्रमाणात लागते आणि आपण कमी खर्चात चांगल्या प्रकारे उत्पादन म्हणजेच घेऊ शकतो. तर एका दिवसाआड मार्केटला जर भेंडी गेली तर म्हणजे नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळते आणि उत्पादन नाही तर भाव देखील चांगलाच मिळतो. तर आपल्याला चांगल्या प्रकारे नफा देखील मिळतो आणि भेंडी पीक हे कमी पाण्यात खूप कमी दिवसात येणारे पीक आहे. तसेच शेतकरीला परवडणारे देखील हे पीक आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही जर डिसेंबर अखेरीस किंवा सुरुवातीला जानेवारीला जर भेंडी पिकाची जर लागवड केली तर 110 दिवसात या व्हरायटीची म्हणजे हार्वेस्टिंग चालू होते आणि तुम्हाला मार्केटला चांगले रेट देखील मिळतात. तर तुम्हाला जवळजवळ 30 ते 40 रुपये किलो म्हणजेच मार्केटला भाव मिळतो. तर हे पीक लावल्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे नफा मिळतो आणि व्हिडिओमध्ये ह्या ज्या व्हरायट्या सांगितलेल्या आहेत या तोडणे सोप्या देखील आहेत, चांगल्या प्रकारे आहेत. या म्हणजे या व्हरायटींना काटे देखील म्हणजे कमी असतात, तोडणीच्या वेळेस अंगाला खाज देखील येत नाही. तुम्ही या व्हरायटीमधून निवड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते. तर मित्रांनो, एक लाईक एक सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तसेच मित्रांनो, प्ले स्टोअरला अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा आणि डाउनलोड करायला विसरू नका. धन्यवाद.